मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचे दर्शन. बाराबंदी पोशाखात केले संबोधन, सोलापूरकरांची जिंकली मने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी शहरात दाखल होताच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यानंतर विजय संकल्प सभेत त्यांनी श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील पारंपरिक बाराबंदी पोशाख परिधान करून सोलापूरकरांना संबोधित करत उपस्थितांची मने जिंकली. सभेपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी श्री सिद्धरामेश्वर मंदिरात विधिवत पूजा केली. यावेळी देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्यासह पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे व इतर मान्यवर उपस्थित होते. सभेत बोलताना मुख्य मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पुढील पाच वर्षे सोलापूरकरांच्या सेवेची संधी मिळावी अशी प्रार्थना मी श्री सिद्धरामेश्वर महाजन महाराजांकडे केली आहे. ग्रामदैवताचा आशीर्वाद मिळाला की मागे वळून पाहावे लागत नाही, असेही त्यांनी सांगितले. यावेळी भाजपाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना नंदीध्वज आणि बाराबंदी परिधान केलेल्या भक्तांची प्रतिकृती भेट देण्यात आली. व्यासपीठावर ग्रामदैवतांची भव्य मूर्ती, मुख्यमंत्र्यांच्या पारंपरिक पोशाख आणि एकदा भक्तलिंग हर बोला रे हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते.
ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ದೇಶ್ವರ.